पाचोरा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून प्रभाग क्रमांक 8 मधून भाजपचे अधिकृत उमेदवार निखिल दिलीप पाटील आणि सरला संजय पाटील यांनी आज आपल्या प्रचार मोहिमेला सुरुवात केली. पाचोरा शहरातील स्वामी समर्थ केंद्र येथे आज सकाळी दोन्ही उमेदवारांनी आपल्या मातापित्यांसह कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत प्रचार मोहिमेचा शुभारंभ केला. स्वामी समर्थांच्या पूजनानंतर उमेदवारांनी शहरात भव्य रॅली काढत मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. या रॅलीत भाजप जिल्हाध्यक्ष Radheshyam Chaudhary, भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार Suchita Wagh, माजी आमदार Dilip Wagh, अमोल शिंदे, वैशाली सूर्यवंशी यांच्यासह भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार रॅली दरम्यान निखिल पाटील यांनी नागरिकांशी भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सगळ्यांना सोबत घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास करणार असा विश्वास व्यक्त करत त्यांनी मतदारांच्या विश्वासाला उत्तर देण्याचा निर्धार पुन्हा अधोरेखित केला. लोकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत आपला विजय निश्चित असल्याचे देखील ते म्हणाले.
नाव निखिल दिलीप पाटील आणि यांचं नाव सरला संजय पाटील असे आम्ही दोन उमेदवार प्रभाग क्रमांक 8 मधून आहे. तसेच नगराध्यक्ष म्हणून सुचेताताई Dilip Wagh आमच्या सोबत आहे. निवडणुकीचा अजेंडा असा आहे की आम्ही सगळे मिळून या प्रभागाचा विकास करायचा आहे. आपल्याला सगळ्या लोक व्यक्तींना सगळ्यांना सोबत घेऊन समाजाला, सगळ्या समाजांना एकत्र आणून आपल्याला या प्रभागाचा विकास करायचा आहे आणि पुढे चालायचं आहे. प्रतिसाद खूप छान आहे. खूप म्हणजे लोक आणि सगळेजण खूप म्हणजे प्रतिसाद देत आहे. छान वाटतंय खूप आणि असाच प्रतिसाद राहावा मतदान होईपर्यंत हीच अपेक्षा.